नमस्कार, वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जे काही प्रश्न येतात त्यामध्ये लोक बऱ्याच वेळेला विचारतात की सर, देवघराला आम्ही पडदा लावला तर चालेल का? देवघराला आम्ही कपाट केले आणि त्याला मी एक असा दरवाजा लावू का? किंवा असं देवघर केलेलं आहे आणि त्याला आम्हाला पडदा किंवा कपाट लावायचं का आणि हे चालतं का? असे प्रश्न नेहमी येतात. या प्रश्नाचं थोडंसं सविस्तर स्पेशली हा व्हिडिओ करण्याचा उद्देश असा आहे की थोडं सविस्तर माहिती देतोय. तुम्हाला मी सांगतो, जसं शरीर आहे ना आपलं, अतिशय इम्पॉर्टंट. बघा, हा देह आहे म्हणून आपण आहोत, याच्यामध्ये प्राण आहे, आत्मा आहे म्हणून आपण आज जिवंत आहोत, करेक्टली? तसं तुमचं घर, घराचा आत्मा म्हणजे देवघर आहे. देवघराला असं किरकोळ नका समजू, देवघर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे देवघर जे आहे ते देवघर आपल्या घरामध्ये अतिशय योग्य ठिकाणी पाहिजे. आणि जर तुमच्या घरामध्ये देवघराला पडदा लावायची वेळ येते, देवघराला तुम्हाला दरवाजा लावायची वेळ येते किंवा देवघर कपाटामध्ये बंद करून ठेवायची वेळ येते, म्हणजे देवघराची जागा तुमची शंभर टक्के चुकलेली आहे. चुकीच्या जागी देवघर ठेवू नका. लक्षात घ्या, वास्तू व्हिजिटला मी गेल्यानंतर पहिल्यांदा काय करतो, त्या व्यक्तींच्या देवघरासाठी योग्य जागा कुठे आहे इथपासनं वास्तू कन्सल्टंटची सुरुवात होते. त्यामुळे देवघराची जागा अतिशय परफेक्ट पाहिजे. देवघर बंदिस्त नको आहे. देवघराला पडदा लावून ठेवणं योग्य नाही. का तुम्हाला सांगतो, असं मी शोधलेलं कारण असं आहे, देव आपण वर्षानुवर्ष त्या देवाची पूजा करतो, बरोबर आहे? छानपैकी हळद कुंकू अक्षदा फुलं लावतो, छानपैकी मनोभावे प्रार्थना करतो, उदबत्ती निरांजन लावतो, देवाची आरती करतो आणि आपण मनोभावे छान पूजा करून एक पुण्याचं संचित जमा करतो. आणि हे जे पुण्याचं केलेलं संचित आहे ते आपल्या वाईट वेळी पुण्याचा साठा कामी येत असतो. मग तुमच्या घरातील जो देव आहे हा तुम्ही बंद करून ठेवला, देवघराला पडद्यानी बंद करून ठेवलं, तर तुमच्यावर जेव्हा कुठे वाईट वेळ येणार असेल तेव्हा तुमचा परमेश्वर, तुमचे स्वतःचे देव कपाटात बंद असतील. चालेल का तुम्हाला? नाही ना? संकट येऊ नये म्हणूनच मनोभावे देवाची पूजा आपण करतो. चांगलं व्हावं म्हणूनच देवाची मनोभावे पूजा करतो. मनाला आत्मसमाधान, शांती मिळावी यासाठीच देवाची पूजा केली जाते. देव परमेश्वर या शक्तीमुळे आपण आज भूतलावर आहोत आणि आनंददायी जीवन माझं जावं यासाठी आपण देवाची पूजा करतोय. देवघर कसं असलं पाहिजे? येता जाता घराच्या कोणत्याही खोलीतून तुम्हाला दिसलं पाहिजे, परंतु बाहेरून आलेल्या व्यक्तीला तुमचे देव दिसले नाही पाहिजेत. तुमच्या जे देवघर आहे ते ओन्ली पर्सनल तुमच्यासाठी आहे, इतर लोकांसाठी नाही आहे. त्यामुळे ज्या ज्या घरामध्ये गेल्या गेल्या देवघर लोकांना दिसतं तिथे त्रास बराचसा असतो. त्यामुळे बाहेरील लोकांना आल्यानंतरनं देवघर दिसू नये अशा पद्धतीने ठेवा. लक्षात घ्या, जे लोक पाहुणे येतात ना त्यांचं तुमच्या किचनकडे लक्ष असतं, तुमच्या देवघराकडे लक्ष असतं, तुमच्या बेडरूमकडे लक्ष असतं आणि तुम्ही काय काय फर्निचर केलेलं आहे त्याच्याकडे लक्ष असतं. देवघरात बघतात, अगं बाई तुझ्याकडं हा देव आहे का, अगं बाई तुझ्याकडं हा टाक आहे का, का आज देवाची पूजा केली नाही वाटतं, आज काही देवाला अष्टगंध नाही आहे, आज काही देवाला फुलं वाहिलेली दिसत नाही आहेत, हा दिवा इथे नको इथे लाव, उदबत्ती, हे सगळं मित्रमैत्रिणींमध्ये या सगळ्या गोष्टी नित्यनेमाने चालतात. ही देवघराची जागा किंवा देवघर म्हणजे तुमची तिजोरी आहे, अशी ओपन ठेवू नका लोकांना दिसण्यासाठी, आणि ते दिसू नये म्हणून त्याला बंद करून ठेवू नका, त्याला कपाट लावून ठेवू नका, कपाटात बंद करू नका, दरवाजे लावून ठेवू नका. देवघर तीन जागेंमध्ये योग्य असतं. पहिली गोष्ट ईशान्य दिशा, पण ईशान्य दिशेमध्ये हॉल आला तर आपल्याला ठेवता येत नाही आणि ईशान्य देवघर नसावा, कारण तिथे जडत्व निर्माण होतं. दुसरी दिशा आहे पूर्व आणि दुसरी दिशा आहे उत्तर. या तिन्ही ठिकाणी तुम्ही देवघर ठेवू शकता. पूजा करताना तुमचं तोंड पूर्वेला पाहिजे, पूजा करताना पश्चिमेला पाहिजे, पण दक्षिण आणि उत्तर नको. नित्यनेमाने देवाची पूजा होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की देवाची पूजा झाल्यानंतरनं तुम्ही तुमच्या कुलदेवतांची, गणपतीची आरती नक्की होणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कळवा आणि कोणकोणते प्रश्न आहेत की जेणेकरून ज्यावरती तुम्हाला सविस्तर असा शॉर्ट व्हिडिओ पाडे तो पाहिजे तो नक्की कळवा. देवघराला पडदा, देवघराला दरवाजा करू नका. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.